समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय तर चौघे जण जखमी झालेत. जालन्यातील कडवंची या गावाजवळ हा अपघात झालाय. समृद्धी महामार्गावरील अपघाताची मालिका थांबता थांबत नाहीये. कडवंची या गावाजवळ जालन्यामध्ये हा अपघात झाला. या अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय. जे जखमी आहेत त्या जखमींवर उपचार सुरू आहेत.
मुंबई कॉरिडॉर ह्या एरियामध्ये हा अपघात झालेला आहे. त्यामध्ये साधारणतः एक 10 ते 12 पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय जालना येथे मिळालेली आहे. त्यामधील 4 रुग्ण हे 108च्या ॲम्ब्युलन्सनी जालना जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत. त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे तात्काळ त्याला औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात रेफर केलेले आहे आणि त्याच्यानंतर एक 15 मिनिटाच्या अंतराने 3 पेशंट आले असता त्यातले देखील 2 रुग्ण गंभीर असल्यामुळे त्यांना देखील औरंगाबादच्या घाट शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे.
तर समृद्धी महामार्गावर पुन्हा पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय. समृद्धी महामार्गावरील अपघाताची मालिका थांबता थांबत नाहीये. या अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय तर काही जण हे जखमी झालेत. जालन्याजवळ हा अपघात झालाय. जखमींवर उपचार सुरू आहेत. घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी गणेश जाधव आपल्या सोबत जोडलेत. गणेश, नेमका हा कसा अपघात झालेला आहे, सध्याची स्थिती काय आहे?
जगदीश, जालन्याजवळ जे आहे समृद्धी महामार्गावर रात्री जे आहे 11च्या सुमारास हा भीषण अपघात झाल्याने जवळपास 5 ते 6 दगावल्याची माहिती जी आहे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उमेश जाधव यांनी दिलेली आहे. 7 जणांचा 5 ते 6 जण असून नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कारला डिझेल भरून रॉंग साईडने येणारी जी स्विफ्ट डिझायर होती ती कारने धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याचा प्राथमिक माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे. हा अपघात इतका भीषण होता की स्विफ्ट कारने धडक दिल्यानंतर इर्टिका कार आणि स्विफ्ट कार समृद्धी महामार्गाचे बॅरिकेड तोडून जे आहे ते खाली गेल्याची माहिती देखील समोर येत आहे. रात्री उशिराच्या 11च्या सुमारास हा जे स्विफ्ट डिझायर कार डिझेल भरल्यानंतर रॉंग साईडच्या आल्याची माहिती कारने नागपूरहून जे आहे मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कारला जे आहे जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याचं कळतंय आणि 5 ते 6 जण यामध्ये मृत असल्याचे देखील समजते.
जी.
हा अपघात रात्री सुमारे झाल्यामुळे 2 ते 3 गंभीर असल्याने छत्रपती संभाजीनगर घाटीमध्ये रेफर केल्याची माहिती देखील समोर येते.
ठीक आहे.
जगदीश.
धन्यवाद गणेश दिलेल्या या माहितीबद्दल.